नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी इच्छुक उमेदवाराच्या उ- मुलाखती घेण्यात येत आहेत.
मतीन मोहसिन सय्यद ब मधील.
वार्ड क्रमांक दहा मधून सामाजिक कार्यकर्त्या अनिताताई सरोदे आणि त्यांचे या ठिकाणी सगळी टीम सहकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि ते वार्ड क्रमांक दहा मधून आपली निवडणूक लढवण्यासाठी तयार आहेत आणि त्यांनी या ठिकाणी इच्छा व्यक्त केलेली, आपला अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे.
प्रभाग क्रमांक अकरा ब गुलशाद बेगम सय्यद उभेद आहेत. बुराज बी शेख गुलाम रसूल, शेख शरीफ, खमीसा गुलाम मोहम्मद.
आपल्या सोबत आहेत, काय सांगतात बघू.
जो उमेदवार किंवा प्रतिनिधी त्यांनी पुढे या, इतकं मागून कसं दिसणार आहे बघा, या पुढे या.
सगळ्यांना जय हिंद, जय संविधान.
खमीसा गुलाम मोहम्मद ते किंवा त्यांचे प्रतिनिधी.
मी अनिताताई सरोदे, प्रभाग क्रमांक दहा मधून काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागितलेली आहे.
पठाण दुर्रानी शब्बीर अहमद खान, क्या बात.
गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून माझं काम आहे.
अब्दुल सत्तार पटेल,
जवळजवळ आधार कामगार युनियनच्या माध्यमातून माझ्याकडे पाच हजार कामगार आहेत, सव्वा दोनशे माझे बचत गट आहेत आणि ग्रासरूटवर मी काम करते.
सय्यद अशरफ, सय्यद अब्दुल हमीद,
तब्बल पंचवीस वर्षाचा माझा अनुभव आहे. दोन हजार सोळाला मी महाराष्ट्र भूषण आहे, दोन हजार अठराला परभणी रत्न आहे, दोन हजार वीसला मी अहिल्याबाई होळकर पुरस्कारित आहे.
मोहम्मद सजी अहमद खान, कदीर अहमद खान, काजी मोहम्मद आसिफुद्दीन, काजी मोहम्मद आसिफुद्दीन.
माझ्या पक्षाला नम्र विनंती आहे की मला एक संधी देऊन सामाजिक क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी एक वेळ द्यावं आणि ग्रासरूटवर जेही आहेत सगळे लोक त्यांच्यासाठी माझ्या जीवन जगत असताना माझ्या जीवनाचा सगळ्यांना फायदा होऊन काहीतरी विकासाला हातभार लागावा अशी मला पक्षाकडून मागणी आहे.
आगे आगे आओ, इतने दूर से हाथ मत बताओ प्लीज. जे उमेदवार आहेत त्यांना पुढे येऊ द्या, सबको आगे आने दो भाई. युसुफ खान सर, प्रभाग क्रमांक अकरा.
आणि मला निश्चितच माहीत आहे की पक्ष माझ्या कार्याला लक्षात घेऊन मला उमेदवारी अर्ज देतील.
युसुफ खान सर आहेत का?
जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोहम्मद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.